शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खैरे आपले सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, उद्या 22 तारखेला पुणे, दापोली, रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर, सांगली या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस आहे. तर नाशिक, पालघर, मालेगाव, जळगाव, संभाजीनगर, कन्नड या भागामध्ये एकदम अति जोरदार असा पाऊस राहणार आहे. तर काही ठिकाणी शेतकरी मित्र एकदम ढगफुटी सदृश पाऊस पडणार आहे काही काही जागेवर. तर नाशिकच्या काही भागामध्ये तसा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच इकडे पाहिला असता संभाजीनगर मधील सिल्लोड, चाळीसगावच्या मध्यभागी पाऊस तिथे एकदम जोरदार पडण्याचा अंदाज आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र खामगाव, अकोला, हिंगोली, पुसद, नांदेड, उमरखेडा, माजलगाव, परळी या भागामध्ये 5च्या टायमाला जोरदार ते सर्वसाधारण पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच परळी, लातूर या भागामध्ये देखील पाऊस पडणार आहे. परंतु हाच पाऊस इथे मात्र रात्री 9च्या टायमाला संभाजीनगर, जालना, माजलगाव, बीड, गेवराई, जामखेड, पैठण, अहमदनगर, करमाळा, दौंड, इंदापूर, बारामती या भागामध्ये एकदम तुफान असा पाऊस होणार आहे. शेतकरी शेतकरी मित्र, पाऊस हा सध्या एकदम काही जागेवर पाऊस पडतो, तो एकदम तुफान असा पाऊस पडतो, ढगफुटी सदृश पाऊस होतोय. हा पाऊस 22, 23, 24, 25 तारखेपर्यंत पाऊस राहणार आहे. तर 23 तारखेला पैठण, बीड, माजलगाव, परळी, केज, जामखेड, करमाळा, इंदापूर, बार्शी, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या ठिकाणी 23 तारखेला 4च्या टायमाला एकदम जोरदार असा पाऊस होणार आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र तसं पाहिला असता 4च्या टायमाला या भागात पडला तर रात्री दुसऱ्या भागात पडण्याचा अंदाज आहे. तर 4च्या टायमाला तसेच सिल्लोड या ठिकाणी पडणार आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र परत रात्री 8:30-9च्या टायमाला पंढरपूर, अहमदनगर, जामखेड या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस होण्याचा अंदाज आहे. आणि तसे पाहिला असता बीड, लातूर, केज, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये 23 तारखेला रात्री 12 वाजेपर्यंत पाऊस चांगला राहण्याचा अंदाज आहे. तसेच 24 तारखेला देखील बऱ्याच भागामध्ये पाऊस आहे. 24 तारखेला 3च्या टायमाला पाहिला तर संभाजीनगर, बीड, माजलगाव, तुळजापूर, सोलापूर, अक्कलकोट, पंढरपूर, इंदापूर, पैठण या भागामध्ये एकदम जोरदार पाऊस पडणार आहे. श्रीरामपूर तसेच अहमदनगर, जालना या भागामध्ये आणि चाळीसगाव, खामगाव, चिखली तसेच वाशिम, हिंगोली, नांदेड, पुसद, उमरखेडा, परभणी या भागामध्ये की 25, 24 तारखेला एकदम जोरदार असा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर हाच पाऊस 24 तारखेला पाहिला, 24 तारखेला रात्री 9 वाजेपर्यंत भाग बदलत प्रत्येक जिल्ह्यात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तरी आपल्या चॅनलला शेतकरी मित्र आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.